नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद Maharastracha news channel. आपण जर पाहिलं की महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभा मतदारसंघ, त्यापैकी एक असणारा पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ. आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना पारनेर तालुक्यामध्ये असणारी जी लक्षणीय लढत, ती लढत नेमकी कोणाकोणामध्ये होणार? कारण पारनेरचं जे राजकारण आहे ते एका वेगळ्या वळणावरती जाऊन ठेपलंय. मग नेमकी पारनेरच्या राजकारणाची समीकरणं नेमकी कशी बदलली, पारनेरचा आमदार नेमकी कोण होणार, या पारनेरकरांच्या मनात नेमकी कोण, पारनेरच्या विकासाला कोण न्याय देणार, पारनेरच्या तरुणाईला कोण रोजगार उपलब्ध करून देणार, पारनेरच्या पाटपाण्याचा प्रश्न या विधान भवनामध्ये कोण मांडणार, असे असंख्य प्रश्न, शेतकऱ्यांच्या मालाचा हमीभाव, दुधाचे हमीभाव, कुठल्याही प्रश्नाला आजपर्यंत कुठल्याच राजकीय नेत्याने मनापासून आवाज उठवला नाही. आता ज्यावेळेस SANVAD Maharastraची टीम आणि आम्ही सर्व फिरत असतो त्यावेळेस ज्यावेळेस गावांचा आढावा घेतो, गावांचा आढावा घेत असताना नेमकी पारनेरकरांच्या, नगरकरांच्या मनातला आमदार कोण आहे या गोष्टी आम्ही ज्यावेळेस जाणत असतो त्यावेळेस समोर येतात ते म्हणजे विजय सदाशिव औटी. म्हणजे नगरकरांच्या मनात फक्त दोनच माणसं आमदार म्हणून पाहिजे. नगरकरांना फक्त या दोन माणसांपैकीच कोणतरी एक निवडून द्यायचा आहे. आणि मग नगर तालुक्यामध्ये जी काही लक्षणीय लढत होणार आहे, विधानसभा मतदारसंघ जरी पारनेर असला परंतु जी खरी लढत होणार आहे, जे खरं मतदान आहे, आज पारनेरमधून 4 उमेदवार आहेत महत्वाचे. त्यातलं पहिलं महाविकास आघाडी, दुसरं महायुती, तिसरं जे नाव आहे विजय सदाशिव औटी जे अपक्ष आहेत, चौथं जे नाव आहे संदेश कारले ते पण अपक्ष आहेत, आणि पाचवं जे नाव आहे विजय भास्करराव औटी जे पारनेर तालुक्याचे 3 आमदार होते. म्हणजे 5 उमेदवार या पारनेर विधानसभेला सामोरे जात आहेत. अजून पण बाकीचे काही उमेदवार आहेत पण ते अपक्ष आहेत आणि परंतु ते तितक्या मताधिक्य घेणार नाही किंवा ते रेसमध्ये तितके नाही आहेत. मी काय त्यांच्यावर टीका करतो अशातला भाग नाही, परंतु हे 5 जे आहेत या पाचींमध्ये पण जी महत्वाची लढत होणार आहे तर महाविकास आघाडी आणि महायुतीला सगळ्यात मोठा धक्का या पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये बसतोय. ही जी लढत होतीये शी विजूभाऊ औटी आणि संदेश कारले या दोघांमध्ये, म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी पिछडीवरती गेली. हा महाराष्ट्रातला असा पहिला विधानसभा मतदारसंघ आहे की या विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती पिछडीवरती गेलेले आपल्याला पाहायला मिळते आणि वस्तुस्थिती आहे. नगर तालुक्यातल्या लोकांचे जे म्हणणं आहे की बाबा आम्ही संदेश कारलेंना चालवणार, आम्ही विजूभाऊंना चालवणार, म्हणजे नगर तालुक्यातून आज विजय सदाशिव औटी आणि संदेश कारले या दोघांना सर्वाधिक मतदान होणार. संदेश कारले उभं राहिल्यामुळे काय झालं, महाविकास आघाडीचं होणारं 70%, 65 ते 70% मतदान हे संदेश कारलेंनी नगर तालुक्यात घेतलं. त्यामुळे महाविकास आघाडीचं टोटल जे मतदान होतं ते संदेश कारलेंना गेलं आणि महाविकास आघाडी या 43 गावांमधून पिछडीवरती गेली. आपण जर पाहिलं महायुतीचा विषय, महायुतीमधून विजूभाऊ औटी बाहेर पडले, त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. कारण एका निष्ठावान माणसाला ज्यावेळी डावललं जातं, शांत बसण्याची वेळ एक असती, त्यावेळेस तुम्ही पक्षासाठी योगदान देता.
ज्या वेळेस तुम्ही पक्षासाठी खरंच योगदान देता, ज्या वेळेस पक्षवाढीसाठी तुम्ही संघटन उभं करता, स्वतःचे पैसे खर्च करता, स्वतःच्या आयुष्यातला वेळ खर्च घालता आणि या गोष्टी होत असताना जर पक्ष तुमची दखल घेत नसेल तर पक्षाला काय धरायचं? कुठला पक्ष? म्हणून विजूभाऊ आज बाहेर पडले, त्यांनी ठरवलं, त्यांनी टीका ते टीकाच करत बसले नाही. संदेश कार्लेंनी सुद्धा टीका नाही केली. ही लढाई ते म्हणतात दोघांपैकी विकासाची लढाई, ही लढाई आमच्या स्वार्थाची नाही, ही पारनेर तालुक्याच्या विकासाला पुढे घेऊन जाण्याची लढाई आणि पारनेर तालुक्याला न्याय देण्याचं काम या दोघांपैकी एक जण निश्चितपणे करणार. आता निवडून कोण येईल ही जनता ठरवेल, पण ही लढाई या दोघातच होणार. महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणतात की आता ही माझी शेवटची संधी. साहेब, मग इथून पाठीमागे आलेल्या संधीचं तुम्ही काय केलं? विजय औटींनी आता उमेदवारी अर्ज दाखल केला, ही त्यांची पहिली नाही शेवटची संधी ते सांगतात. म्हणजे मग पाठीमागच्या कालावधीमध्ये तुमच्याकडे पैसे असताना जर महायुतीचे उमेदवार तुमच्याकडे पैसे असताना जर तुम्ही निवडणुकीला का सामोरे गेला नाहीत? आज एका निष्ठावान मावळ्याला डावललं महायुतीला किती मागात पडणार आहे, महाविकास आघाडीला किती मागात पडणार आहे येणाऱ्या काळात तुम्हाला पाहायला मिळेल. तर विजूभाऊ औटी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातून किमान 1,30,000 ते 35,000 मताधिक्य घेतील. या पारनेर तालुक्यामध्ये शिवसेनेचे असणारे जे लोक आहेत ते संदेश कार्लेंचं काम करतील. पारनेर तालुक्यातलं तमाम तरुण युथ, सगळे तरुण विजय औटींच्या पाठीमाग गेलेत. तरुणांना एक तरुण हवा आहे. आज महायुतीचे असणारे उमेदवार ज्यांचं वय खूप वय झालं आणि एक वयाचा डिफरंट असतो की आता माझ्या वयाचा किंवा एक 30, 32, 25 वर्षाचा, 18 वर्षाचा तरुण एका 70 वर्षाच्या माणसाकडे जाऊन कामं नाही मागू शकत, कारण त्यांच्या एजचा असणारं जे काही मधली एज मधली जी असणारी तफावत आहे ती खूप मोठी आहे. तसं विजयभाऊंच्या बाबतीत होत नाही, तसं संदेश कार्लेंच्या बाबतीत होत नाही, कारण संदेश कार्लेंचं जरी वय असलं तरी ते 50च्या आसपास आहेत. हे 50 वय म्हणजे असं काय फारसं वय वाटत नाही, परंतु 70 म्हणजे खूप एजचा डिफरंट पडतो. तसं विजूभाऊंचं वय 35-36 आहे, म्हणजे खूप तरुण वयात स्वतःच्या पायावरती उभं राहून कुठलाही राजकीय वारसा नसताना, कुठलंही प्रस्थापित कुटुंब नसताना, कुठल्याही शाळा कॉलेज, कुठल्याच गोष्टी, कारखाने, सहकारी पतसंस्था, बँकी, कुठलंच काही नसताना विजय औटी आज ह्या पारनेर विधानसभेला सामोरं जात आहेत. गेली कित्येक वर्ष पिढ्यानपिढ्या राजकारण प्रस्थापितांच्या भोवती फिरतं. गेली कित्येक वर्ष राजकारण हे वेगवेगळ्या पक्षांच्या भोवती फिरतं. मग त्या पक्षांचे असणारे अध्यक्ष प्रत्येक वेळेस त्यांचाच बोलबाला, प्रत्येक वेळेस त्यांच्याच पक्षाची वावा, प्रत्येक वेळेस ते सांगतील तोच मुख्यमंत्री, प्रत्येक वेळेस ते सांगतील तेच मंत्रिमंडळ. परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पुन्हा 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 राजकारण फक्त त्याच नेत्यांच्या भोवती फिरतं. सत्ता फक्त भोगतात तेच नेते, खुर्ची फक्त लागते त्याच नेत्यांना, पैसा गेला पाहिजे त्याच नेत्यांच्या घरात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि या पारनेर तालुक्यामध्ये ह्या गोष्टी निश्चितपणे थांबल्या जाणार. तुम्हाला मी सांगत आलोय की पारनेर तालुका जर ओळखायचा असेल, या पारनेर तालुक्यातली लोक जर ओळखायचे असतील तर तुम्हाला या काही वर्ष तुमच्या आयुष्यातल्या या तालुक्यात घालावी लागतील.
आणि मग तुम्हाला पारनेर तालुका हळूहळू कळायला लागेल, ज्ञात व्हायला लागेल. कारण या पारनेर तालुक्याचं राजकारण हे कुठल्याच पक्षावरती फिरणार नाही, तर 2024ला या पारनेर तालुक्याचं राजकारण हे माणूस पाहून फिरणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल की पारनेरमध्ये असे काय राजकीय घडामोडी घडणार आहेत किंवा पारनेर तालुक्यामध्ये असं काय राजकीय समीकरण बदलणार आहेत, का खरंच बदलणार की या फक्त अफवा? आता राजकीय भूकंप तर येणाऱ्या काळात होणार आहे आणि खूप मोठा होणार आहे आणि तो पण अपक्षाच्या बाबतीत होणार आहे. म्हणजे आजपर्यंत महायुती, महाविकास आघाडी यांना साथ देणारे अपक्ष उमेदवार होते, परंतु महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये फूट पडून त्यांच्यातले असणारे दिग्गज राजकीय नेते काही दिवसांत अपक्ष उमेदवाराला जाहीर पाठिंबा देणार आहेत. परंतु ते पुढल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या भेटीला घेऊन येईल का ते राजकीय नेते कोण, नेमके तो राजकीय भूकंप कसा होणार आहे, तो या व्हिडिओचा भाग नाही, म्हणून मी आज त्याच्याबद्दल बोलणार नाही. महाविकास आघाडी आणि महायुती या दोनही युत्या म्हणजे महाशक्ती आहे, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. परंतु त्या गोष्टी होत असताना आज आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं, उच्च शिक्षित तरुणांचं प्रमाण हे झपाट्याने वाढत चाललंय. कारण प्रत्येक कुटुंबामध्ये कितीही रेषेखाली असेल, कितीही गरीब कुटुंब असेल, तरी सुद्धा त्या कुटुंबात असणारे आई वडील आपल्या मुलाला एक चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं त्या दृष्टिकोनातून, त्या हेतूने अपाट कष्ट करतात आणि आपल्या लेकरांना शिकवतात, घडवतात. परंतु ह्या गोष्टी होत असताना आपल्या मुलांना मात्र रोजगार मिळत नाही. आपल्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले अनेक दिग्गज राजकीय नेते करतायत. का तर त्यांना राजकारण करायचं आणि राजकारण जर त्यांना करायचंय तर जर समाज सुधारला तर मग त्यांच्या पाठीमागे फिरणार कोण, त्यांच्या पाठीमागे पळणार कोण? त्यांचे गुलाम म्हणून आपण जगलो पाहिजे ही त्यांची अपेक्षा आहे. शिकायचं त्यांच्या मुलांनी कुठं? बाहेर देशांमध्ये. म्हणजे त्यांच्याच मुलांनी उच्च शिक्षण घ्यायचं ते कुठं? फॉरेनला, अमेरिकेला, म्हणजे Australia, Germany, Dubai, Ukraine, Russia या देशांमध्ये. आणि आपली मुलं गावातल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये. आता शाळेतल्या कित्येक गावांमध्ये जिल्हा परिषदच्या शाळेचे पत्रे घालतायत, इतकी दयनीय अवस्था होऊन बसली. तर महाविकास आघाडी आणि महायुती, महाविकास आघाडीकडून राणीताई लंके आणि महायुतीकडून आपण जर पाहिलं काशीनाथ दाते सर. ऍक्च्युली महायुतीची जी असणारी उमेदवारी आहे ती विजय सदाशिव औटी, जे अजितदादा पवार गटाचे एक निष्ठावान कार्यकर्ते होते, ज्यांनी या पारनेर शहरामध्ये, ज्यांनी या पारनेर तालुक्यामध्ये अजित पवार गटाचं मोठं पक्ष संघटन उभं केलं. सुरुवातीपासून घड्याळ्या चिन्हावरती ते नगरसेवक झाले, नगराध्यक्ष झाले. काही कारणास्तव त्यांना त्या पदावरून बाहेर पडावं लागलं, पायउतार व्हावं लागलं. या गोष्टी होत असताना पक्षाने त्यांची दखल घेतली नाही आणि आज विजय सदाशिव औटी या पारनेर विधानसभेला अपक्ष सामोरं जात आहेत. प्रत्येक गावामध्ये जर विजय औटी गेले ना तर हजारोंचा जनसमुदाय त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सहकारी मित्र, त्यांचे कार्यकर्ते, ऍक्च्युली विजय औटी हा माझा कार्यकर्ता असं कधीच म्हणत नाहीत. ही त्यांची असणारी खासियत. कुठली शाळा नाही, कुठलं कॉलेज नाही, कुठला कारखाना नाही, कुठल्या दारूच्या फॅक्टरी नाही, कुठल्याच दुसऱ्या मोठ्या कंपन्या नाही, कुठले मोठे व्यवसाय नाहीत, काहीच नाही. होतं ते खडी क्रेशर, तेही बंद झालं. विजय औटींच्या उत्पन्नाचे सगळे सोर्स, सगळे दरवाजे बंद झाले. परंतु विजय औटी यांच्यासाठी लढणारा, यांच्यासाठी झटणारा या पारनेर तालुक्यातला तरुण आज विजय औटी यांचा खर्च उचलतोय, त्यांच्या प्रचाराला, त्यांच्या विधानसभेच्या प्रवासाला हातभार लावतोय. ही गोष्ट काही छोटी नाही. आणि येणाऱ्या काळात आपल्याला कळेल की पारनेर नगर मतदारसंघामधून नेमकी आमदार म्हणून कोण निवडून जाईल. तुमच्या मनातला आमदार कोण, तुम्ही ते कमेंटमध्ये कळवा आणि पाहत राहा संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. पुन्हा एकदा सांगतो, संवाद महाराष्ट्राला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. जय महाराष्ट्र.